बांधकाम क्षेत्रातील एकमेव विश्वसनीय नाव म्हणजे आषाणंद निर्मित आषाढ रेसिडेन्सी गृह प्रकल्पाला जोडून असलेला आषाढंद सिटी सेंटर हे कमर्शियल उपलब्ध राजगुरनगर एसी स्टँड पासून अगदी दोन मिनिटांच्या अंतरावर तेही वाजवी किमतीत आपल्या हॉस्पिटल बॅनफेट हॉल बँक फर्निचर मॉल कपड्यांचं शोरूम अशा सर्व व्यवसायांसाठी खरेदी व भाडे तत्वावर उपलब्ध तर आज संपर्क साधा आमचा संपर्क क्रमांक आठ एक शून्य आठ चार तीन चार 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 तालुक्याच्या ना सर्व नागरिकांना येणाऱ्या नवरात्र उत्सवाच्या व दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा शुभेच्छुक शेठ होले गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर तसेच सुभाष शेठ होले अध्यक्ष राजकूर नगर शह राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आमचा संपर्क नऊ आठ पाच शून्य शून्य पाच चार नऊ चार सहा सात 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 पाच आठ पाच नऊ सात शून्य नऊ